नमस्कार. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, R T, Amrut अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिपच्या सर्व खात्रीशीर आणि विश्वासार्ह माहितीसाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव यूट्यूब चॅनल स्कॉलरशिप मित्रावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. दोन दिवसापूर्वी पोलीस भरती आर टी आणि बार्टीच्या माध्यमातून पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी जे नोटिफिकेशन आलं, त्यानंतर विद्यार्थ्यांचे सं फोन सुरू झाले की बाबा आम्हाला सर अर्ज कसा करावा, त्यावेळेस काय काळजी घ्यावी. आपण एक यूट्यूबची व्हिडिओची सिरीज पण घेतली की अर्ज कसा, म्हणजे डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, नंतर पोर्टलवरती जे आलेलं नोटिफिकेशन होतं ते पण तुमच्यासमोर एक्सप्लेन केलं. मागच्या वेळेस ज्यावेळेस ही जाहिरात आली होती, barti तीन हजार विद्यार्थ्यांना स्पॉन्सर केलं होतं, तर त्यावेळेस अर्ज कसा केला होता त्यावेळेस त्याविषयीची माहिती आज मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. हीच ज बऱ्यापैकी असंच असेल प्रोसेस यावेळेस आपण ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यावरती हे बघणारच आहोत. तुर्तास अर्ज कसा करावा ते आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती मोफत प्रशिक्षण स बहात्तर हजार रुपये stipend म्हणजे दरमहा दहा हजार रुपये stipend आणि बारा हजार वन टाईम तुम्हाला मिळणार आहे. अर्ज कसा करावा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. मागच्या वेळेस instructions for C E T application application करण्यासाठी काही इन्स्ट्रक्शन्स आल्या होत्या, त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, मी एक सेपरेट व्हिडिओ केला आहे की मेल I D आणि तुमच्याकडे वैध मोबाईल क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर आणि ईमेल I D तुमच्याकडे असला पाहिजे, जो तुमच्या प्रशिक्षण काळ पूर्ण संपेपर्यंत तुमच्याकडे राहिला पाहिजे. त्यावरती ओ टी पीज येतात, मेल येतात, कम्युनिकेशन तुमचं आणि barti चं किंवा तुमचं आणि आर टीचं त्या माध्यमातून सुरू राहतं. नंतर जो पासपोर्ट साईज तुमचा फोटो असतो तो लेटेस्ट असला पाहिजे, अलीकडच्या पंधरा दिवसातला महिन्यातला फोटो असला पाहिजे किंवा नवीन असतील तर नवीन काढून घ्या. जुने दोन तीन वर्षापूर्वीचे फोटो तुम्ही वापरू नका, कारण एक्झामला ज्यावेळेस तुम्ही सी ई टीला जाल त्यावेळेस तुम्हाला ते अडचण येतील. नंतर डॉक्युमेंट बघा, जे फोटो असतो तुमचा तो पन्नास ते शंभर के बीच्या मध्ये असला पाहिजे, स्वाक्षरी तुमची पन्नास ते वीस ते पन्नास के बीमध्ये असली पाहिजे आणि त्याचा फॉर्मॅट जे पी जी किंवा जे पी जी असलं पाहिजे. एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो की फोटो आणि स्वाक्षरी या साईजमध्ये कशा बनवायच्या किंवा या फॉर्मॅटमध्ये कशा बनवायच्या. गुगलवरून बनवता येतं, सोपं आहे ते मी सांगतो तुम्हाला. नंतर जे खालचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला पी डी एफमध्ये लागतात. दहावीचं गुणपत्रिका असेल किंवा त्याचं सर्टिफिकेट असेल, मार्कशीट, बारावीचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशन हे असलं तरी चालतं, नसलं तरी ठीक आहे. आदिवास प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर आधार कार्ड, पुढील व मागील दोन्ही बाजूंसहित तुमच्याकडे स्कॅन केलेलं आधार कार्ड पाहिजे. जात प्रमाणपत्र हे तुमच्यासाठी गरजेचं आहे. जात वैधता किंवा जमात वैधता प्रमाणपत्र हे जे आहे ते तुम्हाला टी आर टी एसाठी लागतं. नंतर दिव्यांग आणि हे जर लागू असेल तुम्हाला अनाथ आणि दिव्यांग, त्यासाठी हे डॉक्युमेंट तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि जो उत्पन्नाचा दाखला आहे तो मागील तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही दाखला आत्ताच अप्लाय करून घ्या आणि तो दाखला तीन वर्षाचा तुम्ही काढून घ्या. नंतर न्यू रजिस्ट्रेशन, तिथं वेब पोर्टलवरती एक वेबसाईट मी तुम्हाला देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे गेल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केलं, त्यातील प्रोफाईलमध्ये नमूद केलेली माहिती भरावी. म्हणजे यामध्ये काही माहिती ही लाल रंगाच्या म्हणजे जिथं स्टार असेल, रेड कलरचा स्टार असेल, ती माहिती तुम्हाला भरणेच आहे, तिला ऑप्शन नाही, ती माहिती उमेदवारांना भरणे बंधनकारक आहे. प्रोफाईलमधील संपूर्ण माहिती भरल्यावर जो मोबाईल क्रमांक आणि नोंदवलेला असेल त्यावर तुमचा registration I D, registration number आणि पासवर्ड त्या मोबाईल नंबरवरती जातो. तर प्रत्येकाने तो बघून घ्या, तो सेव्ह करून घ्या.
सदरचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म भरेपर्यंत सांभाळून ठेवणे आवश्यक आहे. जर चुकून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डचा मोबाईलवरील आलेला मेसेज डिलीट झाल्यास आपणास पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशनची प्रक्रिया करावी लागेल. विद्यार्थी मित्रांनो, ही सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण तुम्ही ते जपून करणं गरजेचं आहे. तुमच्याकडं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा, कुठेतरी सेव्ह करून ठेवा किंवा घरच्यांच्या कोणाच्या मोबाईलवरती पाठवून ठेवा, तो तुम्हाला नंतर कामी येईल. उमेदवार ज्यावेळेस तुम्ही पोर्टलवरती जाल त्यावेळेस तुम्हाला अशा पाच टॅब दिसतील. एक तुमचा प्रोफाईल, दुसरं तुमचं बेसिक, नंतर क्वा तिसरं तुमचं क्वालिफिकेशन, चौथं डॉक्युमेंट, इथं तुम्हाला पी डी एफ्स अपलोड करायचे आहेत आणि प्रिव्ह्यू म्हणजे जो तुम्ही फॉर्म भरला ते सगळं इथं दिसतं. प्रोफाईल नंतर बेसिक, त्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं दहावीचं असेल, बारावीचं असेल ती माहिती इथं भरायची आणि जे सर्टिफिकेट तुमचे सगळे होते ते डॉक्युमेंटमध्ये भरायचे. अर्जातील पहिली प्रोफाईल पहिली पायरी प्रोफाईल पायरी पूर्ण करून झाल्यावर पुन्हा नव्याने लॉग इन केल्यावर पायरी दुसरी म्हणजे बेसिक डिटेल येतं. त्यानंतर सदर माहिती भरून झाल्यावर व्हॅलिडेट your details म्हणजे तुम्ही बेसिक डिटेलवरती गेला की नाव तुमचं म बरेचसे डिटेल्स येते तिथं, नाव, वडिलांचं नाव, अशा सगळ्या गोष्टी, सरनेम वगैरे, ते भरल्यानंतर व्हॅलिडेट your details करून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्ही बेसिकवरून क्वालिफिकेशनला याल. बेसिक डिटेल या पानावर अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. बेसिक डिटेल या पानावर पहिल्या वेळी एका योजनेसंदर्भात अर्ज सादर करताना देण्यात आलेले परीक्षेसंदर्भातील जिल्हा निवडीचे प्राधान्यक्रम, म्हणजे तुम्ही आज बार्टीचा पोलीस भरतीसाठी अपडेट आली त्याचा तुम्ही ॲप्लिकेशन कराल, त्यावेळेस जे तुम्ही ज जिल्हा सेंटर निवडाल, एक्झाम सेंटर सिटी, हे त्या उमेदवाराकडून भरल्या जाणाऱ्या प्रत्येक योजनेच्या अर्जाकरिता कायम राहतील. म्हणजे अजून तुम्ही एस एस सी बँकिंग, मागच्या वेळेस कसं होतं, मी सांगितलं होतं की जर एकासाठी तुम्ही जी एक्झामसाठी सेंटर निवडाल तेच तुमच्या बाकी एक्झामसाठी पण असणार आहेत, त्यावेळेस तुम्हाला निवडीचे जिल्हा निवडीचे स्वातंत्र्य असणार नाही. त्यानंतर व्हॅलिडेट your details करून तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. नंतर तुमची शे चौथी पायरी येईल डॉक्युमेंट्स. डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताना तुम्हाला फोटोची साईज सांगितली, नंतर साईनची साईज सांगितली, ज्या पी डी एफ्स असणार ते शंभर ते तीनशे के बीच्या मध्ये असणार. यावरती पोर्टलला कसं असेल ते बघूयाच आपण. हे मागच्या वेळेचा रेफरन्स तुम्हाला देतोय. फोटो साईन पन्नास, फोटो पन्नास ते शंभर के बीमध्ये, साईन वीस ते पन्नास के बीमध्ये आणि बाकी सगळे डॉक्युमेंट तुमचे आधार कार्ड असेल, डोमासाईल असेल, तुमचं दहावीचं मार्कशीट असेल किंवा बारावीचं सर्टिफिकेट असेल, हे सगळे तुमचे डॉक्युमेंट्स शंभर ते तीनशे के बीमध्ये असले पाहिजेत. त्यानंतर साईजमध्ये कागदपत्रे तुम्ही अपलोड केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करून पुढे जायचं आहे. ओके बटन दाबल्यानंतर आपला संपूर्ण भरलेला अर्ज त्यानंतर तुम्हाला येईल. त्या अर्जाच्या शेवटी डिक्लेरेशन दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला असा चेकबॉक्स दिसेल, या चेकबॉक्समध्ये तुम्हाला टिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर I con confirm that this is my signature, ज्यावेळेस सिग्नेचरच्या नंतर पण तुम्हाला येईल त्यावेळेस पण फायनल सबमिट करायचं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही सदर अर्ज सबमिट करण्यास तयार आहात का, त्यावेळेस ओके बटनावर क्लिक करून आपला अर्ज सबमिट करावा. जिथे फोटो आलेला आहे म्हणजे तुमचा जिथं फोटो असणार आहे त्याखाली पण चौकट, अशी एक चौकट असणार आहे फोटो खाली पण, दोन वेळा तुम्हाला त्या पेजवरती ओके चेकबॉक्स करा फिल करायचा आहे. त्यानंतर हे केल्यानंतर तुम्हाला हे सबमिट केलं फायनल सबमिशन की तुम्हाला अर्जामध्ये बदल करता येणार नाही. तुम्ही सहमत असाल तरच ओके बटनवर क्लिक करावं आणि जर आपणास काही दुरुस्ती करायची असतील तर कॅन्सल करावं. म्हणजे तुम्हाला जर आता हे जे डिटेल्स भरले ते ओके असतील तर तुम्ही ओके करून पुढे जाऊ शकता, किंवा काही चूक असेल, काही अपडेट करायचं असेल तर तुम्ही कॅन्सलवरती क्लिक करून ते आधी अपडेट करून नंतर फायनल सबमिशन करू शकता. यानंतर आपला अर्ज प्रिंट करून घ्यावा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या अर्जाची प्रिंट लागते. ती प्रिंट तुम्ही आता नाही काढली तर तुम्हाला कुठंच कधीच मिळणार नाही, ते त्यांनी लिहून दिलेलं आहे. तो तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा. उमेदवारांच्या कागदपत्रे तपासणीच्या वेळेस उमेदवाराला सदर अर्ज इतर मूळ कागदपत्रांसोबत सादर करावा लागेल. सदर अर्ज आपल्याला कोणत्याही कार्यालयाकडून कोणत्याही कारणास्तव पुन्हा प्राप्त करून दिला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही तो अर्जाची पी डी एफ घरी कोणाच्या तर अकाउंटला पाठवून ठेवा किंवा प्रिंट मारून ठेवा आणि पी डी एफ पण सेव्ह करून ठेवा. त्यानंतर अर्जामध्ये पासपोर्ट फोटो, स्वाक्षरी हे सी ई टी परीक्षेस म्हणजे तुम्ही जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं फोटो तुमच्या अलीकडचे का पाहिजेत, तर तुम्ही ज्यावेळेस सी ई टी एक्झाम द्यायला जाल त्यावेळेस तो फोटो तुमचे चेक होतील, साईन तुमची चेक होईल. स्कॅनिंग आणि दस्तऐवज अपलोड करण्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना. आता तुम्ही फोटो कसाही घेऊन नाही चालणार, माझ्या मागं बॅकग्राऊंड काय दिसतंय किंवा मला चष्मा आहे ते चालणार नाही. त्यासाठी आपण काय बघूया, तुमचा फोटो हा रंगीत असला पाहिजे, ब्लॅक अँड व्हाईट आता कोणी शक्यतो वापरतच नाही. हलक्या रंगाचं बॅकग्राऊंड असलं पाहिजे, म्हणजे लाईट असं, हे व्हाईट कसं आहे तसं येलो वगैरे असं कोणतंही चालतं. त्यानंतर काढलेला फोटो हा कलर्ड फोटो असल्याची खात्री करा. तुमच्या फोटोमध्ये रेड आहे म्हणजे डोळ्यामध्ये रेड कलरचे डॉट नसले पाहिजेत. तुम्ही चष्मा घालत असाल त्यात कोणतेही प्रतिबिंब ज्यावेळेस फोटो काढायचा जातो त्यावेळेस ती लाईट चष्म्यामध्ये दिसते ती दिसली नाही पाहिजे. डोक्यावरती टोपी किंवा डोळ्यावर गडद चष्मा स्वीकारार्ह नाही, म्हणजे गॉगल आपण फिरायला घालतो ते इथं चालणार नाहीत किंवा टोपी पण चालणार नाही. कोणत्याही वस्तू किंवा कपड्यांनी तुमचा चेहरा झाकलेला नसावा. मास्क घातला आणि मग फोटो काढला असे नको, शक्यतो नसतात तरी तुम्हाला इन्स्ट्रक्शन सांगतोय. अर्जामध्ये फोटोच्या ठिकाणी फोटो अपलोड न केल्यास परीक्षेसाठी प्रवेश नाकारला जाईल. म्हणजे चुकून तुम्ही फोटोच्या जागी साईन अपलोड कराल, काय तर दुसरं चुकून अपलोड होऊन जाईल आणि तुम्ही म्हणाल की हे सर चुकून झालं, चुकून झालं तरी सी ई टीला ते बसू देत नाहीत आणि त्या होणाऱ्या नुकसानाला स्वतः जबाबदारी असं सांगतात. म्हणजे अर्ज करण्याअगोदर ह्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत. प्रवेश अर्जात फोटो आणि स्वाक्षरी योग्यरित्या अपलोड केली नसेल तर उमेदवाराला परीक्षेस बसू दिले जाणार नाही. पासपोर्ट साईज तुम्हाला सांगितले फोटोचे पन्नास ते शंभर के बी आणि साईनची जी साईज असणार आहे ती वीस ते पन्नास के बी. आता स्वाक्षरीसाठी तुम्हाला सांगितलेलं हे वीस. अर्जदाराने पांढऱ्या कागदावर निळ्या किंवा काळ्या शाईच्या बॉल पेनाने सही करावी. म्हणजे तुम्ही रेड पेनने, ग्रीन पेनने किंवा ब्ल्यू असं कुठल्याही ब्ल्यू चालेल, ब्ल्यू आणि ब्लॅक पेनने तुम्हाला साईन करायची. अर्जदाराने त्याच्या डाव्या अंगठ्याचा ठसा काळ्या किंवा निळ्या शाईने पांढऱ्या कागदावर लावा. स्वाक्षरी अर्जदारांनी केलेली असावी, स्वतः तुम्ही सही केलेली असावी. परीक्षेच्या वेळी स्वाक्षरी केलेले उपस्थिती पत्रकावर किंवा हॉल तिकिटावर अर्जदाराची स्वाक्षरी नसल्यास किंवा ती अपलोड केलेल्या स्वाक्षरीशी न जुळल्यास अर्जदार अपात्र घोषित केले जाईल. त्यामुळे तुमची साईन असणं गरजेचं आहे.
त्यानंतर उमेदवारासाठी ऑनलाईन अर्जाबाबत सर्वसाधारण सूचना. ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर उमेदवारांनी त्याची प्रिंटआउट घेणे आवश्यक आहे, ते तुम्हाला सांगितलं, कारण डी व्हीच्या वेळेस तुम्हाला ते प्रि पी डी एफ लागते. उमेदवारांनी ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवाराचे नाव, प्रवर्ग, जन्मतारीख, पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, परीक्षा केंद्र इत्यादी सर्व तपशील नमूद केले आहेत. ते अंतिम मानले जातील आणि सबमिट केल्यानंतर कोणतेही बदल फेरफार करण्याची परवानगी दिली जाणार नाही. एकदाच तुम्ही बघून मगच ते सबमिट करा. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज अत्यंत सावधगिरीने भरावा, म्हणजे काळजीनं तुम्ही भरणं गरजेचं आहे. चूक झाल्यास पत्रव्यवहार वगैरे काही चालत नाही. अर्जातील तपशील माहिती चुकीची अथवा अर्धवट ठेवल्यास किंवा सादर केल्यास होणाऱ्या कोणत्याही परिणामासाठी विभाग कार्यालय संबंधित जबाबदार राहणार नाही. बरोबर. इंटर कागदपत्रांची पडताळणी न करता ऑनलाईन चाचणीसाठी प्रवेश पूर्णपणे तात्पुरता आहे. म्हणजे आज जरी तुम्हाला सी ई टीसाठी बोलवलं असलं त्यावेळेस तुमचे डी व्ही किंवा तुमचं डॉक्युमेंट चेकच केलेलं नाही, तरी पण तुम्हाला सी ई टीसाठी बोलवलं आहे त्यांनी, तर ते तुमचं तात्पुरतं आहे असं त्यांनी सांगितलं. ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस तुम्हाला ते व्हॅलिडेट करणं गरजेचं आहे. उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज सादर करण्यासाठी, एकापेक्षा जास्त योजनांकरिता अर्ज सादर करण्यासाठी नोंदणी करतेवेळी प्राप्त लॉग इन I D पासवर्डचा वापर करून न्यू ॲप्लिकेशन, म्हणजे आज पोलीस भरतीसाठी अप्लाय करताय, उद्या एस एस सीसाठी, बँकिंगसाठी, एम पी एससाठी ज्यावेळेस अप्लाय करायला जाल त्यावेळेस तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन करायचं आहे, I D password तुमचा तोच वापरायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या योजनेकरता फॉर्म भरावा. नंतर परीक्षा, परंतु प्र परीक्षा दिनांक यांच्यात क्लॅश झाल्यास, म्हणजे दोन एक्झामचा पोलीस भरती आता एकच आले त्यामुळे अडचण नाही, पण उद्या एस एस सी आलं, बँकिंग आलं, एम पी एस सी आलं किंवा यू पी एस सी अशा बऱ्याचशा परीक्षांच्या डेट आल्या, ते एकत्र जर झाल्या तर त्यावेळेस कोणताही बदल होणार नाही आणि त्यावेळेस नुकसान आपलंच होईल. उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेची तारीख, महत्त्वाचे अपडेट तसेच त्या संबंधित वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना माहितीसाठी नियमित अंतराने संबंधित संस्थेच्या, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो माझ्यापेक्षा किंवा इतर कोणत्या व्हिडिओजपेक्षा तुम्ही ऑथेंटिक म्हणून आम्ही तर मदत करतोच आहे, तरी तुम्ही स्वतःही विश्वास शंभर टक्के विश्वास हा bartiच्या वेबसाईटवर, आर्टीच्या वेबसाईटवर, टी आर टीच्या वेबसाईटवर, महाज्योतीच्या वेबसाईटवर ठेवा. आम्ही मदत करू, पण ऑथेंटिक माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवर दिली जाते, तेच तुम्ही बघा. अर्ज भरताना तांत्रिक अडचणी उद्भवल्यास त्यावेळेस त्यांनी एक ईमेल I D दिला होता, मोबाईल नंबर दिला होता आणि वेबसाईट पण दिली होती. आता ह्यावेळेस आपण बघूया, येईलच अपडेट आज उद्यापर्यंत. हे फक्त तुम्हाला जी काळजी घ्यायची होती फोटोमध्ये, साईनमध्ये, ते मी तुम्हाला सांगितलं. अर्ज कसा करावा पोर्टलवर आलं की स्टेप वाईज कोणत्या टॅबमध्ये काय काय अपलोड करायचं ते सगळं मी डिटेलमध्ये तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येईन. त्यानंतर आपण मित्रांनो एक चॅलेंज घेतलं होतं की पंचवीस दिवसात म्हणजे पंधरा ऑगस्टपर्यंत पंचवीस दिवसात पंचवीस हजार यूट्यूब सबस्क्रायबरचं, ते आत्ता जवळजवळ साडेतीन चार हजार सबस्क्रायबर झालेत. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्वतःही एक यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. यानंतर येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीचे असणार आहेत. मागच्या वेळी सी ई टीला जे प्रश्न आले होते ते प्रश्नांची सिरीज आपण यूट्यूब चॅनलवरती सुरू करतोय. विद्यार्थी मित्रांनी खूप वेळा विचारलं तर ते आपण सुरू करतोय आणि बाकी पण ज्या ज्या अपडेट येतील त्या खात्रीशीर आणि विश्वासार्ह खऱ्या माहिती, जी माहिती मला नसेल ती मी तुम्हाला सांगणार नाही, एकतर मी ती barti कार्यालयाशी कन्फर्म करेन आणि मगच तुम्हाला सांगेन. तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या पाच दहा मित्र असतील, ग्रुप असतील तिकडे शेअर करा.
आणि आपण एक छोटासा गुगल फॉर्म केला आहे. नवीन फॉर्म कधी सुरू होतील, अर्ज कसे करावे, कोणते डॉक्युमेंट्स लागतात, महत्त्वाच्या तारखा कोणकोणते आहेत, तसेच तुमच्या अजूनही काही शंका असतील की डबल दोन वेळा लाभ घेता येतो का, किंवा कोणत्याही शंका विचारण्यासाठी एक छोटासा गुगल फॉर्म आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, पिन कमेंट पण आहे. प्रत्येकाने हा गुगल फॉर्म भरा. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं व्हिडिओला लाईक करा, काही ना काही कमेंट करा. तुमच्या लाईक आणि कमेंटमुळे माझे खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जातो. त्यामुळे प्रत्येकाने लाईक, कमेंट आणि हा गुगल फॉर्म भरायचाच आहे. नंतर हे यूट्यूब चॅनल आहे, प्रत्येकाने सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व सर्व शासकीय संस्थांचे व महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नवमहाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I, BARTI, Sarathi, Mahajyoti, R T आणि अमृत योजना.